चला बघा, गुड मॉर्निंग. तुम्हाला थंबनेल पाहून समजलंच असेल कशावर आपण आज लेक्चर घेत आहे. तर हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. ज्यांनाही तलाव किंवा विहिरीसाठी अनुदानातर्फे ते करायचं आहे आपल्या शेतात, त्यांनी अवश्य शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण फॉर्म सुटलेले आहे, लास्ट डेट वगैरे सर्व याच्यावर माहिती मिळणार. फॉर्म कसा भरायचा ऑनलाईन ऑफलाईन हे सर्व शेवटपर्यंत याच्यात तुम्हाला माहिती मिळून जाईल. तर बघा, शेतात तलाव आणि विहिरी करण्यासाठी चार लाख रुपयांचे अनुदान हे मिळणार आहे. तर ही योजना सुरू झालेली आहे. शेतात तलाव आणि विहीर करण्यासाठी चार लाख रुपयाचे अनुदान मिळेल. अर्ज करा. वेल सबसिडी आणि सबसिडी किती मिळणार, ते कशा पद्धतीने घ्यावे लागणार हे पण आपण याच्यात सर्व माहिती शेवटपर्यंत बघणार आहोत. तर बघा, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना सिंचन विहिरी खोदण्यासाठी चार लाख रुपयांचे अनुदान दिले जात आहे. तर अनुदानाची रक्कम किती आहे? चार लाख. ही योजना चार नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी सुरू झाली होती. तर बघा, ही योजना कधीपासून सुरू झाली? तर चार नोव्हेंबर दोन हजार बावीस पासून ही योजना सुरू झाली आहे. तर बघा, खरीप हंगामातील पाण्याच्या संकटांवर मात करण्यासाठी राज्य सरकारने शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात तलाव आणि विहिरी बांधण्यासाठी अनुदान देण्याची व्यवस्था ही केली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना ऐंशी ते शंभर टक्के अनुदान मिळू शकते. तर किती टक्के अनुदान मिळू शकते? ऐंशी ते शंभर टक्के. या योजनेसाठी शेतकऱ्यांकडून अर्ज मागविण्यात आले आहेत. बघा, अर्ज मागविण्यात आले आहे, अर्ज अप्लाय करणं चालू झालं आहे. तर वेल सबसिडी स्कीम अप्लाय, तर सबसिडी स्कीम अप्लाय, तर प्रत्येक शेतात सिंचनासाठी खाजगी जमिनीवर विहिरी बांधण्यास बांधल्यास ऐंशी टक्के अनुदान हे देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. तर बघा, प्रत्येक शेतात सिंचनासाठी खाजगी जमिनीवर म्हणजे स्वतःच्या मालकीच्या शेतीवर ऐंशी टक्के अनुदान हे मिळणार आहे विहीर खोदण्यासाठी. तसेच सामुदायिक जमिनीवर सिंचन विहिरी बांधण्यासाठी शंभर टक्के अनुदान हे दिले जाईल. आणि सामुदायिक म्हणजेच चार पाच जणांनी मिळून जर विहीर खोदायची असेल किंवा घ्यायची असेल तर शंभर टक्के अनुदान हे दिले जाते. नेक्स्ट बघा, याशिवाय खाजगी जमिनीवर पाणी साठवण्यासाठी तलाव आणि शेततळे बांधण्यासाठी नव्वद टक्के अनुदानही दिले जाते. तर बघा, खाजगी जमिनीवर शेततळे आणि पाणी साठवण्यासाठी किंवा शेततळे बांधण्यासाठी नव्वद टक्के अनुदान हे दिले जाते. तलाव आणि विहिरीचा आकार बघा, तर किती आकाराचा आपल्याला ते देणार. तर या योजनेनुसार बघा, शेवटपर्यंत माहिती आहे, कागदपत्र, डॉक्युमेंट किंवा कुठे अप्लाय करायचं हे सर्व आपण शेवटपर्यंत व्हिडिओ टाकला आहे, त्याच्यामुळे सविस्तर आणि शेवटपर्यंत व्हिडिओला वाचा, तर म्हणजे शेवटपर्यंत बघा. या योजनेनुसार राज्यातील शेतकऱ्यांना त्यांच्या खाजगी शेतात दहा फूट व्यासाच्या आणि तीस फूट खोल विहिरी बांधणे. बघा, विहिरीची फूट किती आहे? तीस फूट आणि खाजगी शेतात दहा फूट व्यासाच्या आणि तीस फूट खोल विहिरी बांधणे बंधनकारक आहे. दहा फूट व्यास आणि तीस फूट खोल. तर सामुदायिक किंवा सरकारी जमिनीवरील तत्सम विहिरीचा व्यास पंधरा फूट वाढविला जाईल. बघा, सामुदायिक जी चार पाच जणांनी मिळून शेत जी विहीर बांधण्याची आहे त्याचा पंधरा फूट जास्त येणार, परंतु खोली तीस फूटच राहील. बघा, तीस फुटाच्या जास्त खोली राहणार नाही. पाणी साठवण्यासाठी एकशे पन्नास फूट लांब. बघा, पाणी साठवण्यासाठी तलाव कशा पद्धतीनं आहे तर एकशे पन्नास फूट लांब, सहासष्ट फूट रुंद व दहा फूट खोल तलाव बांधण्यात येणार आहे. या व्यतिरिक्त फार्म पाऊंड पाऊंडचा आकार शंभर फूट लांबी आणि सहासष्ट फूट रुंदी आणि दहा फूट खोली असेल. अशा पद्धतीनं तलावाची सुद्धा खोली किंवा लांबी ही दिलेली आहे आणि विहिरीची सुद्धा दिलेली आहे. विहीर अनुदान योजनेसाठी अर्ज कोठे मिळू शकतो किंवा सबसिडी कशा पद्धतीनं मिळू शकतो? तर बघा, अर्ज करण्यासाठी तुम्हाला फॉर्म ए, फॉर्म बी आणि वरील सर्व कागदपत्रे ग्रामपंचायतीकडे जमा करावी लागतील. बघा, ग्रामपंचायतीमार्फत अर्ज करावे लागणार. किसान साथी मनरेगा अंतर्गत यापूर्वी अनेक प्रकारच्या सिंचन विहिरी योजना राबविण्यात आल्या होत्या. तर कोणत्या योजनेमार्फत? किसान साथी मनरेगा अंतर्गत अनेक प्रकारच्या सिंचन विहिरी योजना राबविण्यात आल्या होत्या, परंतु या योजनांमध्ये अनेक जाचक अटी व शर्ती होत्या. विहिरी अनुदान योजना, त्यामुळे या विहिरी योजनेअंतर्गत त्या गावातील बहुतांश लोकांनी या अटी व शर्तीची पूर्तता केली नसल्याने त्यांनी त्यांना या योजनेचा लाभ मिळू शकला नाही. तर या योजनेअंतर्गत सॉरी या योजनेअंतर्गत अर्ज करणाऱ्या अर्जदारांकडे किमान शून्य पॉईंट चाळीस हेक्टर जमीन असणे आवश्यक आहे. बघा, यात अर्ज करण्यासाठी जमिनीची मर्यादा किती सांगितली? कमीत कमी शून्य पॉईंट चाळीस हेक्टर एवढी मर्यादा सांगितली, जमीन असायला हवी. तलाव व विहीर अनुदान योजनेसाठी कागदपत्रे, तर बघा काय काय कागदपत्रे लागणार. शेतकऱ्याचे आधार कार्ड, बघा आधार कार्ड, पत्त्याचा पुरावा, पत्त्याचा पुरावा म्हणजे आपण जिथे राहते पत्त्याचा पुरावा, जात प्रमाणपत्र, शिधापत्र म्हणजे आपलं राशन कार्ड, बँक खाते, जात प्रमाणपत्र म्हणजे कास्ट सर्टिफिकेट, पत्त्याचा पुरावा म्हणजे आपलं आधार कार्डवर सुद्धा असतो, पॅन कार्डवर सुद्धा असतो आणि राशन कार्डवर सुद्धा असतो. नेक्स्ट बघा, जमिनीशी संबंधित कागदपत्रे म्हणजे सात बारा आठ हे सुद्धा लागणार. ज्या ठिकाणी विहीर आणि तलाव बांधण्याचा आहे त्या जागेचा फोटो आणि ज्या जागी आपल्याला विहीर किंवा तलाव बांधायचे आहे त्या जागचा आपल्याला फोटोसुद्धा लागणार. एवढे डॉक्युमेंट लागणार.
या योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी तुम्हाला तुमच्या तहसील कार्यालयात जाऊन अर्ज करावा लागेल. बघा, ग्रामपंचायतमार्फत आधी केला जात होता त्या योजनेमार्फत मनरेगाच्या. आता तुम्हाला या योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी तुमच्या तहसील कार्यालयात जाऊन म्हणजे तालुका तहसील कार्यालयात जाऊन अर्ज करावा लागेल. तुम्हाला या योजनेशी संबंधित सर्व कागदपत्रे तहसील कार्यालयात जमा करावी लागतील. बघा, तहसील कार्यालयात जाऊन अर्ज करावा लागेल आणि संबंधित सर्व कागदपत्रे तहसील कार्यालयातच जमा करावी लागतील. यानंतर तुम्हाला तुमचे नाव यादीत येण्याची वाट पाहावी लागेल. बघा, त्यानंतर यादी लागणार, यादीत नाव आहे की नाही त्याची वाट पाहावी लागणार. तुमचे नाव यादीत असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळेल. तुम्ही या योजनेचा लाभ नंतर घेऊ शकता, म्हणजे यादीसुद्धा लागणार, त्याच्याशिवाय होणार नाही प्रक्रिया. तर वेल प्लॅन अर्ज प्रक्रिया ऑनलाईन उपलब्ध आहे. तर बघा, तर ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर तुम्हाला त्याच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी लागेल. तुम्ही येथून ऑनलाईन अर्ज करू शकता. तर बघा, ऑनलाईनसुद्धा अर्ज अवेलेबल आहे आणि या योजनेचा लाभ मिळवू शकता. तर बघूया आपण काय वेबसाईट वगैरे आहे ते. विहीर अनुदान योजनेअंतर्गत कोण अर्ज करू शकतो? तर बघा, मनरेगा विहीर योजना महाराष्ट्रांतर्गत खालील श्रेणीतील व्यक्ती अर्ज करू शकतात. कुवा लाभार्थ्यांची निवड प्राधान्यक्रमानुसार खाली दिलेल्या यादीतून यादीनुसार केली जाते. महाराष्ट्रात विहीर अनुदान अनुसूचित जाती, बघा अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटक्या जमाती, मुक्त जाती, दारिद्र्य रेषेखालील लोक, स्त्री प्रधान कुटुंब, शारीरिक शारीरिकदृष्ट्या अपंग व्यक्ती हे सर्व या योजनेचा लाभ घेऊ शकतात. जमीन सुधारणेचे लाभार्थी, इंदिरा आवास योजनेचे लाभार्थी, लहान शेतकरी व्यक्तींची सामान्य श्रेणी, म्हणजे सर्वच पद्धतीचे लोक यामध्ये फॉर्म भरू शकतात, पण ते तहसील कार्यालयामार्फत भरायचे आहे. अर्ज प्रक्रिया बघा, ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही पण आहे. या योजनेत लाभार्थ्यांना प्रथम येणाऱ्यास प्रथम सेवा या तत्वावर लाभ दिला जाईल. बघा, ज्याचे फॉर्म प्रथम म्हणजे तिथे सबमिट होणार किंवा त्यांची प्रक्रिया पूर्ण होणार त्यांना या योजनेचा लाभ लवकर मिळणार. शेतकरी वीस ऑगस्टपर्यंत, बघा योजनेची डेट किती आहे, वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पूर्वी अर्ज करू शकतात. अर्जाची प्रक्रिया खालीलप्रमाणे आहे. तर बघा, लास्ट डेट किती आहे, वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. बघा, आताची वीस ऑगस्ट ही डेट आहे, म्हणजेच आजची किती आहे, आजची आहे अक तेरा, वीस ऑगस्टपर्यंत याची लास्ट डेट आहे. अर्जाची प्रक्रिया खालीलप्रमाणे आहे. तर बघूया. सर्वप्रथम अधिकृत वेबसाईटवर जा. होम पेजच्या शीर्षस्थानी असलेल्या अप्लाय लिंकवर क्लिक करा. नंतर आता तलाव आणि विहीर अनुदान योजनेचा अर्ज तुमच्यासमोर येईल. बघा, वेबसाईटवर जाऊन आणि तलाव योजनेचा अर्ज तुमच्यासमोर येईल. सर्व शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी की अर्ज करताना त्यांना डी बी टी नोंदणी क्रमांक आवश्यक असेल. बघा, म्हणजेच bank Aadhaar, Aadhaar card link number, D B T नोंदणी क्रमांक आवश्यक आहे. म्हणून प्रथम हे बघा, ही वेबसाईट आहे हॅट ॲग्रोफार्म महा मराठी उद्योजक डॉट कॉम. या लिंकवर तेरा अंकी डी बी टी नोंदणी क्रमांक मिळवा. बघा, या लिंकवर नोंदणी क्रमांक मिळणार, हिंदीत विहीर अनुदान योजना. त्यानंतर तुम्हाला अर्जाची प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. अशा पद्धतीनं तुम्ही डी ऑफला ऑनलाईन भरू शकता, त्यापेक्षा ऑफलाईन भरा, कारण गावातून भरायचा असतो हा फॉर्म. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या तहसील कार्यालयातून व्यवस्थित माहिती काढून सर्व त्याच्यानुसार अप्लाय करा. डॉक्युमेंट वगैरे विचारा आणि नंतर अप्लाय करा. बघा, वीस ऑगस्टपर्यंत लास्ट डेट आहे, तर वाढू पण शकते. त्याच्यामुळे महत्त्वाची योजना आहे. ज्यांना पण तलाव किंवा विहिरीसाठी अर्ज करायचा आहे त्यांनी वीस ऑगस्टपर्यंत करू शकता. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओत.